सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. तुळशी हाराच्या माळा गळी कपाळी आहे केशरी गंध, तुळशी हाराच्या माळा गळी कपाळी आहे केशरी गंध, शोभे भारी कानडा हरिलय गुणी ग, शोभे भारी कानडा हरिलय गुणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. करकटेवरी ठेवून उभा साद घाली ती चंद्रभागा, करकटेवरी ठेवून उभा साद घाली ती चंद्रभागा, त्यांनी थाटीला संसार पंढरीच्या राणी ग, त्यांनी थाटीला संसार पंढरीच्या राणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. रुक्मिणीचा हा श्रीरंग भक्ताचा ग पांडुरंग, रुक्मिणीचा हा श्रीरंग भक्ताचा ग पांडुरंग, कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, विठुरायाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, विठुरायाची पाहत होते वाट. मायेचा दोर तोडा ग, विठूला प्रेमाने जोडा ग. मायेचा दोर तोडा ग, विठूला प्रेमाने जोडा ग. देव येईल येईल वदनात, देव येईल येईल वदनात. विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. माया मोह सोडा ग, भजन कीर्तन करा ग. माया मोह सोडा ग, भजन कीर्तन करा ग. देव येईल येईल भजनात, देव येईल येईल भजनात. विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. अहंकार सारा सोडा ग, मोक्षाचा मार्ग धरा ग. अहंकार सारा सोडा ग, मोक्षाचा मार्ग धरा ग. देव येईल येईल संसारात, देव येईल येईल संसारात. विठुरायाची पाहत होते वाट, विठुरायाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. नामदेव बसले पायरीवरी, सखू सखी उभी महाद्वारी. नामदेव बसले पायरीवरी, सखू उभी राहिली महाद्वारी. देव बसले बसले हृदयात, देव बसले बसले हृदयात.
विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. एका जनार्दनी ध्यानी मनी चक्रपाणी आले भुवरी. एका जनार्दनी ध्यानी मनी चक्रपाणी आले भुवरी. बोला विठ्ठल विठ्ठल गजरात, बोला विठ्ठल विठ्ठल गजरात. विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठुरायाची पाहत होते वाट, पांडुरंगाची पाहत होते वाट. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. कारे भागलासी देवा कारे शिनलास, कारे भागलासी देवा कारे शिनलास. आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात, आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात. रूप तुझे पाहून या हो, रूप तुझे पाहुनी मन होई शांत, मन होई शांत. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, गोड तुझे रूप देवा गोड तुझे.
नाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम. अमृताची गोडी देवा हो, अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, तुझ्या भजनात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई, तुझ्यासाठी पांडुरंग आला ठाई ठाई. अनाथांच्या नाथा हरी हो, अनाथांच्या नाथा हरी, असे कृपावंत, असे कृपावंत. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे, नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे, नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. आई गेली बाबा गेले कुणी ना त्याचे. आई गेली बाबा गेले कुणी ना कुणाचे. अपराधी जीवन माझे वाली नाही त्याचे. अपराधी जीवन माझे वाली नाही त्याचे. कुणाकडे जाऊ देवा तूच मार्ग दावरे. कुणाकडे जाऊ देवा तूच मार्ग दावरे. असा असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असे वाटते मला पंढरीला जावे. असे वाटते मला पंढरीला जावे. संताच्या मागे मागे भजन करावे. संताच्या मागे मागे भजन करावे. तुझ्या भजनाची गोडी तूच मला लाव रे. तुझ्या भजनाची गोडी तूच मला लाव रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. शिवदास सांगे संताची वाणी. शिवदास सांगे संताची वाणी. चंद्रभागाई माझी पिऊ तिचे पाणी. चंद्रभागाई माझी पिऊ तिचे पाणी. अमृताचा घोट देवा तूच मला पाज रे. अमृताचा घोट देवा तूच मला पाज रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला तूच मला सांग रे. असा काय गुन्हा केला तूच मला सांग रे.
नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. धन्यवाद. आणि कशा वाटल्या माझ्या भजन गवळणी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे असेच आषाढी वारी स्पेशल नवनवीन आणि भजन गवळणी मी तुमच्यासमोर दररोज सादर करणार आहे. चला तर मग धन्यवाद.